काँग्रेस नेत्याला भर रस्त्यात साडी नेसवली गेली, भाजप आक्रमक, डोंबिवली साडीपुराण रंगलं. डोंबिवलीमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश उर्फ मामा पगारे यांच्यावर भाजप कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर कारवाई केली आहे. पंतप्रधान मोदींचा साडीतील फोटो व्हायरल झाल्याचा निषेध करत भाजपाने पगारे यांना भर रस्त्यात साडी नेसवली. या घटनेनंतर डोंबिवलीपासून कल्याणपर्यंत राजकीय वातावरण तापलेलं आहे. काँग्रेसचे पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष यांनी देखील निषेध व्यक्त करत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. डोंबिवलीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश उर्फ मामा पगारे यांनी पंतप्रधानांचा एक फोटो फॉरवर्ड केला. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर आपला संताप व्यक्त केला. या प्रकरणाचा निषेध व्यक्त करत भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी कार्यकर्त्यांनी प्रकाश पगारे यांचा शोध घेऊन भर रस्त्यातच त्यांना साडी नेसवली. भाजपकडून या निषेधाला साडी सत्कार असं नाव देण्यात आले. कार्यकर्त्यांनी इशारा दिलाय, पुन्हा असा प्रकार घडल्यास भाजप स्टाईल दाखवू. या कारवाईपूर्वी मानपाडा पोलीस ठाण्यात अर्ज दाखल करण्यात आल्याची माहिती भाजपकडून देण्यात आली आहे. आणि याबाबत बोलताना भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी म्हटले की पंतप्रधानांचा अपमान करणारी पोस्ट टाकणं निंदनीय आहे. भाजप हा प्रकार सहन करणार नाही, म्हणूनच साडी नेसून निषेध व्यक्त केला आहे.
साडी घातली, काय नक्की प्रकार आहे, काय सांगाल?
काल परवा त्यांनी काँग्रेसचे नेते प्रकाश पगारे उर्फ मामा पगारे यांनी स्वतः फेसबुकला, त्याच्या व्हॉट्सअपला मोदीजींचा साडी नेसलेला फोटो आणि त्यावर गाणं ठेवलं होतं. असा फोटो त्यांनी स्वतःच्या फेसबुक व्हॉट्सअपला ठेवून त्यांनी व्हायरल केला होता. अतिशय निंदनीय काम केलं होतं. एखाद्या देशाच्या, आमच्या देशाच्या पंतप्रधान, आमच्या देशाचे नेते मोदीजींबद्दल त्यांनी असं निंदनीय काम केलं होतं. त्याचं हे निंदनीय काम आम्ही भारतीय जनता पार्टी कधी सहन करणार नाही. आणि कल्याण जिल्हा म्हणून अध्यक्ष म्हणून मी त्यांचा अशा प्रकारे निषेध केलेला आहे. ज्या प्रकारे त्यांनी साडी नेसवलेला फोटो त्यांनी व्हायरल केला, त्याचप्रमाणे आम्ही त्यांनाही साडी नेसून आम्ही त्यांचा सत्कार केलेला. धन्यवाद.
सांगितलं आणि काय सांगण्यात आलं?
आम्हाला साहेबांचा फोन आला होता. साहेबांना सांगितलं काय झालं प्रकार घडलं सांगितलं आम्ही. पण त्या अगोदर आम्ही त्यांना साहेबांना पत्र दिलं होतं की असं असा महापगारे आणि असं असं कृत्य केलेलं आहे, पत्र दिलं होतं त्यांना आम्ही, आणि त्याप्रमाणे झालं.
मामा पगारे हा काँग्रेसचा जुना नेता आहे. त्यांना एक समजायला पाहिजे होतं काही नवीन भाजप आहे आणि कल्याण जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब साहेब हे एकदम कणखर आणि कर्तृत्ववान नेतृत्व आहे. त्यामुळे जशा तसं उत्तर आम्ही देणार आणि ईटचा जबाब पत्र असेल. याच्या पुढे जर कोणी आमच्या नेत्यांच्या विषयी कुठलीही पोस्ट टाकली त्यांना याचं उत्तर लगेच मिळेल, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि मोदींच्या विषयी बोलताना किंवा कुठलं कृत्य करताना वाईट प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं, हा नवीन भारत आहे आणि तरुण भारत आहे आणि त्याच्यातले भाजपचे आम्ही कार्यकर्ते आहोत. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Dombivli.